गणेशोत्सवानंतर सर्व भक्त परिवाराला वेध लागतात ते नवरात्रोत्सवाचे. या नवरात्रोत्सव मंडळींची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेली असताना पोलीस प्रशासनाची तयारी देखील पूर्ण झाली असून मंडळांना सूचना देण्यासाठी विविध पोलीस ठाण्यांमध्ये शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन केलं जातं. याच पार्श्वभूमीवर पोलीस ठाणे सातपूरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नवरात्रोत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला असून सातपूरमध्ये नुकताच पार पडलेला गणेशोत्सव शांततेत आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याचबरोबर यंदाचा नवरात्रोत्सवही मोठ्या भक्तिभावानं त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं ठरवून दिलेल्या नियमानुसार साजरा करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर पोलीस ठाण्यातील गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी उपस्थित सर्व नवरात्रोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना विविध नियमावलीची माहिती दिली. त्याचबरोबर या बैठकीत विविध मंडळांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनीही अनेक सूचना मांडत डीजे आणि वेळेचं बंधन मंडळांनी पाळावं अशा सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिल्या.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय सूचना देण्यात आल्या?
2024 शारदीय नवरात्र उत्सवच्या अनुसरून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील विविध मंडळे जे या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणार आहेत त्यांचे पदाधिकारी त्यांची मीटिंग घेण्यात आली. शांतता समितीचे सदस्यांनाही बोलवण्यात आलं. त्याचबरोबर पत्रकार बंधूंना आम्ही बोलवण्यात आलं. सदर उत्सवाच्या अनुसरून सदर उत्सव करण्यासाठी जे काही नियम आहेत त्याबाबत त्या सूचना आणि त्या गोष्टी अवगत करण्यासाठी मीटिंग बोलावण्यात आली होती. त्याप्रमाणे सर्व मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. महिला सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, त्या ठिकाणी येणारे नागरिक, उत्सव साजरा करण्यासाठी येणारे सगळेजण यांची सुरक्षा महत्त्वाची असून आणि प्रत्येकानं आनंदाने उत्सव साजरा केला आहे यासाठी काय दक्षता घ्यायला पाहिजे, सुरक्षेच्या काय काय उपाययोजना करायला पाहिजे त्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि सदरचा उत्सव हा शांततेत पार पडेल यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असायला पाहिजे. आमचं पोलिसांचं सहकार्य नेहमीच असो, पोलिसांची देखरेख ही सर्वांच्यावरच असेल आणि त्याबाबत आम्ही सर्वांना आवाहन करण्यात आलेले आहे की आपलेही सर्वांचं सहकार्य असायला हवे, ज्यानुसार की सदरचा उत्सव शांततेत पार पडेल.
या बैठकीमध्ये माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, गौरव जाधव, समाधान जगताप, रवींद्र पालवे, योगेश मालुंजकर, राहुल पाटील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. सातपूर पोलीस ठाण्याचे विलास गीते, सुनील लोहरे, भगवान शिंदे आणि सर्व गोपनीय अंमलदार यांनी या बैठकीचं नियोजन केलं होतं. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.